तिथं मग उरून पाहत नाही.
नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आजच्या लाईव्हमध्ये.
हम्म.
या गप्पा मारायला मित्रांनो सर्वांनी. आजचा आपला लाईव्ह चालू झालेला आहे आणि सर्वांनी लवकरात लवकर या गप्पा मारायला.
तिने म्हणलं ते पाचशे रुपये दिले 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 का नाही आई कोण कोणा
जास्त वेळ काही लाईव्ह नाही आहे मित्रांनो आजचा आपला. रोजच आपल्याला अर्धा तासाचा लाईव्ह घ्यायचा असतो, पण रोजच एक तास होतो.
भाऊ दिसतंय ना. हा म्हणे म्हणजे कोणाला माणसं विचारायचं ध्यानात नाही राहिलं.
तर या सर्वांनी गप्पा मारायला. मग जेव्हा बंद करायचा असतो त्यावेळेस जास्त लोक यायला चालू होतात, मग मग आपल्याला थांबायला लागतं, मग लाईव्ह आपला मोठा होऊन जातो रोजच.
काय रील होती काय कुठं टाकली. म्हणलं तिने दिले असेल भाऊ.
या सर्वांनी कुणी आला असेल अजून तर कमेंट करा सर्वांनी. तसं आपल्याला समजणार नाही लाईव्हवरती कोण आलेलं ते. सर्वांचं मनापासून स्वागत पहिल्यांदा तर आपल्या आजच्या लाईव्हमध्ये. आप्पा स्वागत आहे तुमचं. आप्पा जेवण झालं का दादा आणि वहिनी? जेवण झालं आप्पा, तुमचं झालं का जेवण? जेवण आज उपवास सोडला, सोमवार होता, आज लवकरच उपवास सोडला. तुम्हाला होता का उपवास? तुम्ही धरता का दादा उपवास वगैरे श्रावण महिन्यात? सोमवार धरता का तुम्ही? काही लोक सोमवार धरतात, काही लोक शनिवार धरतात, काही लोक सोमवार धरतात, शनिवार धरतात. प्रत्येकाचं वेगवेगळ्या प्रकारची श्रद्धा असते. तुम्ही तुम्ही कधी धरता उपवास? सोमवारचा धरता का शनिवारचा धरता दादा? अजून कोणी आलं असेल तर कमेंट करा सर्वांनी. नाही धरत का उपवास? उपवासच धरत नाही का म्हणजे तुम्ही? श्रावण श्रावणमध्ये उपवास नसतात का तुम्हाला? पूर्ण श्रावण महिन्यामध्ये म्हणजे पूर्ण वर्षामध्ये फक्त मी श्रावण महिन्यातच उपवास धरतो आणि श्रावण व्यतिरिक्त जे आपल्यामध्ये एकादश असतं, मोठ्याने एकादश एकादश, तर तेव्हा उपवास असतो फक्त. नाही इतर दिवशी कोणत्याच याला उपवास धरत नाही मी. फक्त नवरात्रीमध्ये नऊ दिवस. अच्छा, म्हणजे आलेच आता थोडे केव्हा आलेच आहे. आता पुढच्या महिने गण पुढच्या महिन्यामध्ये लगेच गणपती बसतील. गणपती झाले का लगेच दहा दिवसांनी नवरात्र चालू होणार आहे. दत्ता भाऊ सावंत नमस्कार, स्वागत आहे तुमचं. आज लई लेट झाले भाऊ. लेट नाही दादा, नऊ वाजताच असतो लाईव्ह आपला भाऊ, नऊ वाजता चालू होतो. कधी कधीच उशीर होतो, कधी कधी लवकर चालू होतो, पण नऊचा हा टायमिंग आपला लाईव्हचा. झालं का जेवण तुमचं? आप्पा तुमचं जेवण झालं का? दत्ता भाऊ तुमचं जेवण झालं का? आणि सर्वांचं मनापासून स्वागत आपल्या आजच्या लाईव्हमध्ये. सर्वांनी लाईव्हला लाईक सुद्धा करा, आले असेल कोणी लाईव्हवरती तर.
ए पाहू का इकडे तुझा मोबाईल? बघू ना, देतो ना मग परत. जेवण नाही झालं अजून का हो आप्पा? अजून आज लय उशीर, आज जेवणाला लय उशीर झाला. आज नऊ वाजून गेले तरी जेवण नाही आज. नाही तर रोज होत असतो तुमचं जेवण या टायमिंगपर्यंत. आज कुठं बाहेर गेले होते का? बाहेर दौरा होता का आज कुठं तुमचा? मित्रांनो, लाईव्हला आपल्या लाईक दिसत नाहीये, एकच लाईक दिसते. सर्वांनी लाईव्हला लाईक करा आणि नवीन कोणी असेल तर कमेंट करा सर्वांनी. तसं आपल्याला समजणार नाही आहे लाईव्हच्या माध्यमातून की नवीन कोण आलेले आहेत ते. दत्ता भाऊ, जेवण झालं का तुमचं? काय करताय आता, कुठं आहे सध्या? शेतामध्ये मोटर चालू आहे, कांद्याचा भरण्या चालू आहे. अच्छा, कांद्याला पाणी देताय का तुम्ही आता? म्हणजे आता संध्याकाळचं आहे का काय? संध्याकाळचं पाणी भरताय का आता? काल का परवाच तुम्ही म्हणले ड्रोन फिरतात ते, परत फिरले का दादा? परत म्हणजे भेटले का पाहायला तुमचे ड्रोन फिरतात असे वगैरे काही घटना? कालच बोलले होते मला वाटते तुम्ही ना, काल का परवा बोलले होते की आमच्या इथं ड्रोन येऊन गेला म्हणून. तर आत्ता काय, आत्ताची स्थिती काय म्हणजे आता या तिथून त्याच्या त्या दिवसानंतर आला का परत ड्रोन तुमच्या इकडं? अजून कोणी आला असेल तर सर्वांनी लाईव्हला कमेंट करा मित्रांनो. कमेंट केल्याशिवाय आपल्याला समजत नाहीये. हो म्हणतात, अच्छा पाणी भरतोय आता संध्याकाळचं. नवीन अजून कोणी आला असेल तर कमेंट करा मित्रांनो. लाईव्हला माणसं दिसत नाही आज भरपूर. नवीन कोणी असेल तर कमेंट करा नवीन लोकांनी, कारण नवीन आता ड्रोन नाही आला. अच्छा, आता नाही आला का ड्रोन? तेव्हा एक म्हणजे पहिल्यांदाच आला होता का तेव्हा स्टार्टिंगला आला तेव्हा? दत्ता भाऊ नमस्कार, तुमचं सुद्धा स्वागत. दत्ता भाऊ नमस्कार, झालं का जेवण तुमचं दत्ता भाऊ? लाईव्हला नवीन कोणी असेल तर कमेंट करा सर्वांनी. लाईक केले, धन्यवाद दत्ता भाऊ, धन्यवाद. सर्वांनी लाईव्हला लाईक करा आपल्या मित्रांनो. स्वागत आहे तुमचं दत्ता भाऊ. आणि जेवण वगैरे झालं का दत्ता भाऊ तुमचं?
जेवण झालं, तुमचं झालं का? हो, आमचं पण झालं आत्ता भाऊ. आज सोमवार होता, श्रावणी सोमवारातला आज दुसरा दिवस, त्यामुळे आज लवकरच उपवास सोडला. तुमचं झालं का जेवण? तुम्हाला असतो का उपवास आज सोमवारचा श्रावणमधला? राहुल दादा नमस्कार. पहिल्यांदा तुमचं स्वागत आपल्यावरती. काय काल माहिती नाही कोण बोलत होतं की कॅनडा, ऑस्ट्रेलिया वगैरे वगैरे. त्याला मी आज एकच बोलू इच्छितो की त्याचा एक महिन्याचा खर्च असेल ना तितका माझा पाच दिवसांची सॅलरी आहे येते. <laughs> तर आज नाही आला दादा, येईन येईन येईन. त्याची म्हणजे <laughs> कॉमेडी करायची सवय थोडीशी दादा, बाकी काय नाही. दत्ता भाऊ, वहिनी साहेब कुठे आज? आहे वहिनी साहेब आहे, वहिनी साहेबांचं काम चाललेलं आहे थोडंसं, येतीन येतीन. आपण वीस दिवसांपूर्वी भरपूर येत होते. अच्छा, वीस दिवसांपूर्वी भरपूर येत होते का? आता म्हणजे आता कमी झालेत ना आता. म्हणजे ड्रोन फिरले त्याच्यानंतर काही घटना झाल्या का तुमच्या इकडे, म्हणजे चोरी वगैरे असं काही त्याच्यानंतर? म्हणजे ज्यावेळेस ड्रोन फिरले तुमच्या गावावरती त्याच्यानंतर चोरीची वगैरे काही घटना झाली का? आणि राहुलबाई, राहुल दादा, तुमचं जेवण झालं का? राहुल दादा, काय चाललंय तुमचं सध्या? आणि नाराज होऊ नका, कारण प्रत्येकाची काय म्हणतात त्याला, बोलण्याची शैली वेगळी असते किंवा एखाद्याचं कॉमेडी करण्याचा स्वभाव असतो. असे काही काही जण आपल्या लाईव्हवरती असतात ते, भरपूर वेळेस काही काही जण असे येतात ते, तर आपण राग मानून घेऊ नका, मस्करीमध्ये घ्या, मस्करीमध्ये घ्या टॉपिक जरा थोडासा, कारण आपलं चॅनल कॉमेडी आहे मित्रांनो, त्यामुळे कॉमेडी वगैरे चालते चॅनलवरती आणि टिंगलसुद्धा चालते, तुम्ही सुद्धा टिंगल करू शकता, फक्त राग मानून घेऊ नका कोणत्या गोष्टीचा. काही येथेच मराठी माणसाने आपलं सर्व काही संपुष्टात आणले आहे. मराठी माणूस फक्त एकमेकांचे पाय ओढण्यात बिझी आहे, बाकी काही नाही जमत. हो बरोबर आहे, ते सुद्धा खरं आहे तुमचं आता, कारण एखादा जर पुढं जात असेल किंवा वरच्या याच्यावरती पोस्टवरती असेल तर खालचा त्याला टोमणे टाकणारच. हे आत्तापासूनच नाही तर पहिल्या काळापासून चालत आलेलं आहे हे. त्यामुळे विचार बदला नशीब बदलेल ही म्हण लागू पडते तर बरोबर आहे ना राहुल दादा? विचार बदला नशीब बदलेल. दहा ते पंधरा चोऱ्या झाल्या. अरे बापरे, भरपूर झाले दहा ते पंधरा म्हटल्यावरती. पोलीस काय करतायत तुमच्या इकडं? पोलीस प्रशासन काय करते? प्रशासनावर काय प्रश्नचिन्ह उभं केला केलं पाहिजे ना तुम्ही मग. एवढं ड्रोन वगैरे फिरतात ते, चोरांना पकडलं पकडलं नसेल मग अजून माझ्या अंदाजे तरी मग पोलिसांनी, पोलिसां पोलिसांच्या हाती नसेल लागला चोर अजून मग.
मित्रांनो, अजून कोणी आलं असेल तर कमेंट करा सर्वांनी. आणि लाईव्हला जर कोणी लाईक केलं नसेल तर सर्वांनी पहिल्यांदा लाईव्हला लाईक करून घ्या. आपल्या लाईव्हला बघू रे जरा दोन मिनटं, काही कळत नाहीये. नमस्कार भाऊ, नमस्कार. तुमचं सुद्धा मनापासून स्वागत आहे लाईव्हवरती. आहे काय गौरक्ष दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं मनापासून. झालं का जेवण तुमचं दादा? जेवण वगैरे झालं का? आणि आज कोणाकोणाला म्हणजे श्रावणी सोमवार होता मित्रांनो, आपल्याला कमेंटमध्ये सांगा सर्वांनी. काय पोलीस यंत्रणा काही करू शकत नाही ना, काही करू शकत नाही ड्रोनला. हो बरोबर आहे, ड्रोनला काही करू शकत नाही पोलीस यंत्रणा, पण जी चोरी होते तर त्या चोरांना प्रयत्न पकडण्याचा प्रयत्न तर करू शकते का नाही? हो जेवण चालू आहे म्हणतात ही. अच्छा ओके, जेवा जेवा. क्रेजी शॉर्ट्स हाय, नमस्कार दादा, तुमचं सुद्धा मनापासून स्वागत आहे आपल्या आजच्या लाईव्हमध्ये. झालं का जेवण तुमचं? जेवण झालं आमचं. आमचं तुमचं झालं जे झालं का? हो आमचं झालं जेवण. आज उपवास होता श्रावणीतील सोमवार, आज दुसरा सोमवार होता, तर लवकरच उपवास सोडलाय आज. लवकरच सोडायचा असतो उपवास, त्यामुळे उपवास सोडून आत्ता लाईव्हला बसलोय नऊ वाजता. आपला नऊचा टायमिंग असतो लाईव्हचा डेली, तर आत्ता लाईव्हला बसलेले आहे. आणि कोणी लाईक केलं नसेल आपल्या लाईव्हला तर सर्वांनी मित्रांनो लाईक करून घ्या लाईव्हला आपल्या. राहुल दादांनी लाईक केलेलं आहे, मनापासून धन्यवाद राहुल दादा, आणि स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. <laughs> राग मानून घेऊ नका. आणि जेवण वगैरे झालं का राहुल दादा तुमचं? अजून कोणी नवीन असेल तर सर्वांनी कमेंट करा. क्रेजी शॉर्ट दादा तुमचं झालं का जेवण? दादा काय नाव विसरलात? करण दादा बरोबर ना? क्रेजी शॉर्ट सॉरी करण दादा काय करण दादा तुमचं नाव आहे लक्षात दादा, <laughs> नाव नाही विसरलो तुमचं. आप्पा वहिनी कुठे गेली? वहिनी आहेत, वहिनीचं काम चाललंय थोडंसं, येईल वहिनी. झालं का नाही काम अजून थोडं? दादा वर काय वर काय वहिनी कुठे आहे विचारतात ते. या या वहिनी या, थोडंसं काम चालू आहे वहिनीचं, येतील वहिनी. हो म्हणतात ते, झालं का जेवण? ओके करण दादा. आणि आज उपवास होता का सोमवार असतो का उपवास तुम्हाला? वहिनी कुठे गेली? वहिनी आहे, वहिनीचं काम चाललंय, वहिनी येईल. आहे वहिनी इथंच आहे. वहिनी नाही कुठे गेली आज? वहिनी कुठं जाणार आहे मला सोडून? वहिनी इथंच आहे जागेवरतीच आहे, बरोबर आहे का नाही वहिनी?
<laughs> वहिनी कुठे गेली म्हणते ती, हरवली म्हणते ती वहिनी, म्हणते हरवली वहिनी. काय करायचं आता मग, याला पर्याय काय दुसरा? तुमची वहिनी म्हणते हरवली वहिनी, याला पर्याय काय दुसरा सांगा मित्रांनो. आता अजून नवीन कोणी आलं असेल तर कमेंट करा. बाबासाहेब जय साईनाथ दादा, जय साईनाथ, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हवरती आज. आणि नवीन असाल तर चॅनलला व्हिजिट करा. बाबासाहेब तुम्ही मला वाटतं आले होते वाटते, तुम्ही शिर्डीवरनं बोलताय ना, असं काहीतरी बोलले होते तुम्ही मागं. आता कसं आहे, डेली आलात तर लक्षात राहतं पटकेने, आणि जर कधीतरी जास्त दिवसानंतर आलात तर मग थोडं लक्षात राहत नाही. पण मला वाटतं आलो होतो. हो बरोबर आहे ना, हो हो बरोबर आहे, ओळखलं म्हणायचं तुम्हाला मग मी आज. <laughs> झालं का तुमचं जेवण? आज उपवास वगैरे होता का काय आज? श्रावणातला दुसरा सोमवार आपला. काही काही लोकांना सोमवारचा उपवास असतो, काहींना शनिवारचा असतो, काही काहींना दोन्ही दिवसात सोमवारचा असतो, शनिवारचा सुद्धा उपवास असतो काही काहींना. तुम्हाला असतो का उपवास दादा? आणि नवीन कोणी असेल चॅनलवरती तर त्यांनी आपल्या चॅनलला जाऊन व्हिजिट करा. आमचे कॉमेडी कपल व्हिडिओ असतात ते, आणि लाईव्ह तो आपला डेली लाईव्ह असतो मित्रांनो, त्यामुळे लाईव्हला तर सर्वांनी येत जा. आणि कालचा आपला व्हिडिओ जर कोणी पाहिला नसेल, चुकून कोणी पाहिला नसेल तर जाऊन नक्की पहा, खूप चांगला व्हिडिओ कालचा. काय म्हणतात ते, बाकी काय बाकी काय दादा निवांत आहे आता, लाईव्हवरती बोलतोय तुमच्याशी करण दादा. तुमचं काय चाललंय बाकी? पाऊस वगैरे काय म्हणतोय आजचा पावसाचं वातावरण? या दर्शनाला साईबाबांच्या शिर्डीला नक्कीच नक्की दादा, नक्कीच येणार साईबाबांच्या शिर्डीला. मी येऊन गेलेलो आहे भरपूर वेळा साईबाबांच्या शिर्डीला दर्शनासाठी. तर फॅमिली सोबत अजून नाही आलो कधी, तर फॅमिलीसोबत नक्कीच येऊ आम्ही दर्शनासाठी. राहुल दादा एक फॅमिलीसारखं बोलतो, खूप छान वाटते, फक्त निवांत बसून ऐकावं बसावं असं वाटतं, म्हणून मी फक्त ऐकतो, मस्त वाटतं. <laughs> ओके दादा धन्यवाद. पण मी कमेंट पण करत जावा थोडे थोडे आधीमध्ये, म्हणजे तुम्हाला जसं बरं वाटतं तसं मला सुद्धा बरं वाटतं की तुम्ही माझ्याशी बोलताय छान प्रकारे, छान प्रकारे कमेंट करताय, त्यामुळे तुम्ही सुद्धा बोलत जा. करण दादा नाही पाऊस म्हणतात ते का? अच्छा, आज ऊन पडलंय. आज तर अक्षरशः आमच्या इकडं एक थेंब सुद्धा पाऊस आला नाही. आज दिवसभर ऊन होतं, थोडंफार मध्ये आभाळ आलं, पण दिवसभर ऊन होतं आज, उन्हाळ्यासारखं ऊन होतं ते पण. आज तुमच्याकडे पाऊस आहे का? नाही आप्पा, आमच्याकडे नाही आज पाऊस. आज कडक ऊन होतं. काल तरी आधीमध्ये थोडासा पाऊस येऊन गेला, पण आज सकाळपासून अजिबात पाऊस झाला नाही. एकदम कडक ऊन पडलं होतं उन्हाळ्यासारखं. <clears throat> ऊन पडत होतं म्हणतात ते करण दादा सुद्धा त्यांच्या इकडं. हो, आता सध्या पाऊस कमी झालाय माझ्या अंदाजे तरी, आणि भरपूर ठिकाणी आता पाऊस म्हणजे नाही शक्यतो आता कमी झालाय थोडासा, आणि ऊन पडायला लागलेलं आहे आता. आमच्या इकडे सुद्धा ऊनच होतं.
आता कोणाकोणाकडे मित्रांनो पाऊस होता आज, कमेंटमध्ये सांगा सर्वांनी. नवीन कोणी असेल तर त्यांनी सुद्धा कमेंट करा आणि आपल्या लाईव्हवरती छान छान अशा गप्पा मारा. आणि लाईक जर कोणी केलं नसेल अजून तर सर्वांनी लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. अरे हो, चांबळ येते आज. कालचा व्हिडिओ मित्रांनो जर कोणी चुकून पाहिला पाहिला नसेल तर नक्की जाऊन पहा कालचा व्हिडिओ. खूप चांगला व्हिडिओ आहे, एकदम निसर्गरम्य वातावरणामधला व्हिडिओ आहे कालचा, तर नक्की जाऊन पहा. अजून एक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. अजून एक ठिकाण आमच्याच खेड तालुक्यामधलं तुम्हाला लवकरच पाहायला भेटेल आपल्या चॅनलवरती. तर नक्कीच आपल्या चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच नवीन नवीन ठिकाण मी तुमच्यासाठी घेऊन येत जाणार आहे, पर्यटन स्थळ. कारण माझ्या चॅनलवरती सगळे व्हिडिओ असे जे पर्यटन स्थळ, तीर्थक्षेत्र असे संपूर्ण व्हिडिओ आहेत. आत्तापर्यंत आळंदीचा व्हिडिओ आहे, देहूचा व्हिडिओ, देहूचे तीन पार्टमध्ये मी व्हिडिओ बनवलेले आहे, कारण एका पार्टमध्ये झालं नसतं कवर एवढं, त्यामुळे दोन पार्ट बनवलेले आहे. आळंदीचा सुद्धा मला अजून एक पार्ट बनवायचा आहे, पण अजून जेव्हा वेळ येईल तेव्हा बनवणार मी नक्की, कारण आळंदीचं अजून भरपूर ठिकाणं दाखवायची राहिलेली आहे आळंदीमधली आणि इतिहास सांगायचा राहिलेला आहे. तसंच अजून आपला लेण्याद्रीचा गणपती प्लस ओझरचा गणपती याचेसुद्धा व्हिडिओ माझ्या चॅनलला अपलोड केलेले आहे मी, त्यामुळे तुम्ही जर ते पाहिले नसेल तर ते जाऊन पहा. आणि त्याविषयी माहितीसुद्धा मी दिलेली आहे काही ठिकाणी, थोडीफार जेवढी माहिती आहे आपल्याला तेवढी माहिती दिलेली आहे मी, तर नक्की पहा तुम्ही व्हिडिओ. अजून भरपूर व्हिडिओ आहेत आणि ते पर्यटन स्थळाचे तर भरपूर व्हिडिओ आहेत. मागच्या वर्षी पावसाळ्यामध्ये फिरायला गेलेलो त्याचे व्हिडिओ आहेत, नाणेघाटचे व्हिडिओ आहे, माळशेज घाटाचा व्हिडिओ आहे, असे भरपूर व्हिडिओ आहेत, तर नक्की जाऊन पहा तुम्ही. आज तुम्ही जागा बदलली लाईव्हसाठी. <laughs> हो, जागा बदलली आज थोडीशी, आज चेंज केलं थोडंसं, लोकेशन चेंज, एकच एकच लोकेशन नको म्हणून आज जरा लोकेशन चेंज केलं थोडंसं. कोणती म्हणजे कोणती चांगली वाटते जागा तुम्हाला? ही चांगली वाटते का दुसऱ्या साईडची चांगली वाटते? नवीन कोणी असेल तर कमेंट करा मित्रांनो. सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. जास्त लोक आज दिसत नाही आपल्या लाईव्हवरती, त्यामुळे लाईव्ह काय जास्त मोठा व्हायचं नाही आपला आज. लाईव्ह आज छोटाच घेणार आहे आता आपण आज, कारण जास्त लोक नसल्यावरती मग मोठा लाईव्ह घेऊन काय फायदा नाही. तनुजाताई स्वागत आहे तुमचं. लाईक डन म्हणतात ते पाच नंबरचे. धन्यवाद तनुजाताई, धन्यवाद. मनापासून स्वागत तुमचं, लाईव्हवरती आलात तुम्ही. आणि जेवण वगैरे झालं का तुमचं ताई? हो, व्हिडिओ पाहिले आहे, मस्त माहिती दिली. असेच नवीन व्हिडिओ बनवायचे दादा. नक्की नक्की दादा, नक्कीच. अजून एक तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेणार आहे, घेऊन येणार आहे मी नक्कीच. अजून हा अजून एक नवीन स्पॉट आहे आमच्या म्हणजे खेड तालुक्यामधला, खेड तालुक्यामध्येच तो स्पॉट आहे. तर नक्कीच तिथे फक्त पावसाळ्यामध्ये जाण्यासाठीच मजा आहे. उन्हाळ्यामध्ये एवढी काही म्हणजे हे नसतं, पण पावसाळ्यात पावसाळ्याची मजा वेगळीच असते, कारण पावसाळ्यामध्ये एकदम निसर्गरम्य वातावरण झालेलं असतं आणि सगळीकडे हिरवळ हिरवळ असते. तसं उन्हाळ्यामध्ये जास्त हिरवळ नसते सगळीकडे. जर काही ठिकाणी जर गेलं तर खूप कडक ऊन, असं निव्वळ भकास भकास वाटतं एरिया. त्यामुळे जास्त करून पावसाळ्यामध्ये फिरण्यात फिरण्याची मजा घेतो मी. काय म्हणतात करण दादा, पाच लाईक डन. धन्यवाद करण दादा, धन्यवाद, मनापासून स्वागत. आणि तनुजाताई तुमचं जेवण झालं का? राहुल दादा लक्ष आहे असं दादा, काय लक्ष आहे, लक्ष आहे असं दादा. तर अजून कोणी नवीन असेल तर कमेंट करा सर्वांनी. आणि तनुजाताई तुमचं जेवण झालं का? राहुल दादा तुमचं जेवण झालं का? तुम्ही सांगितलं नाही. करण दादा तुमचं झालं का जेवण? आप्पांचं अजून जेवण नाही झालं. आप्पा सध्या कांद्याला पाणी देतात आज, आप्पांचं काम चालू आहे. आणि कालचा जर व्हिडिओ कोणी नकळत पाहिला नसेल किंवा चुकून पाहिलं नसेल, वेळ वेळ जर भेटला नसेल तर त्यांनी सुद्धा जाऊन व्हिडिओ पहा. खूप चांगला व्हिडिओ आहे कालचा सुद्धा, कारण पावसाळ्यातली मजा आणि उन्हाळ्यातली मजा थोडीशी वेगळीच असते. पावसाळ्यातलं वातावरण आणि उन्हाळ्यातलं वातावरण थोडं वेगळंच असतं. काय पाहिजे? अजून नवीन कोणी असेल मित्रांनो तर कमेंट करा सर्वांनी लाईव्हवरती. नाहीतर आता किती वाजले मित्रांनो? नऊ चोवीस झालेले आहे ना, एकवीस मिनटं झाले आपल्या लाईव्हला चालू करून. मला वाटतं लाईव्ह बंद करून पुन्हा चालू करावा, कारण आज लोकच नाही आहे लाईव्हवरती आपल्या, जास्त नवीन नवीन लोक येत नाही आज. तर लाईव्ह बंद करून आपण चालू करूया मित्रांनो. सर्वांनी कुठेही जाऊ नका, असंच लाईव्हवरती राहा. दोन मिनिटात लगेच लाईव्ह बंद करून मी चालू करतो, तर कुठेही कोणी जाऊ नका. तर असंच लाईव्हवरती बनून राहा. बंद करून लगेच चालू करतो.